आणि सौ सुनंदाताई स्वपनदादा दुर्गुडे यांचा पाच जूनला वाढदिवस होता. त्यांनी या ठिकाणी जे आपलं नॅशनल हायवे आहे तिथपासून ते इथपर्यंत वृक्षारोपण करा अशी संकल्पना मांडली आणि त्या धर्तीवर त्यांनी ती झाडं द्यायची कबूल केली. आपल्याला थोरात नर्सरी यांच्या माध्यमातून लक्ष्मी तरू ही अतिशय सुंदर अशी सावली देणारी झाडं आणि चोवीस तास ऑक्सिजन देणारी झाडं आपल्याला मिळालेली आहेत. ते झाडं देणारे आहेत सुनंदाताई सोपानदा दुर्गुडे आणि सुरेशदा किसन दुर्गुडे यांचे पहिल्यांदा मी समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार आणि शिवजन्मभूमी युवा मंचाच्या वतीने सरसे स्वागत करतो. त्यांच्या संकल्प संकल्पनेतून त्यांनी कुठली बॅनरबाजी न करता, कुठल्या हॉटेलवरती जेवण न देता आपला वाढदिवस हा एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा करण्याचा उपक्रम केला आहे. पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी आपले गाव गावातील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्यांचे सुद्धा मी शिवजन्मभूमी युवा मंच आणि सर्वोदय पतसंस्था यांच्या वतीने जाहीर आभार मानतो. या कार्यक्रमासाठी त्यांनी आपला बहुमूल्य वेळ दिलाय, सर्वांचे आभार मानतो आणि यानंतर
पिंपरी पेंढारच्या या ठिकाणी वृक्षारोपण आहे. आता आपण अ, हे दुर्गुडे परिवाराच्या वतीने या ठिकाणी वृक्षारोपण आहे. सर्वजण ग्रामस्थ या ठिकाणी जमलेत. काय शुभेच्छा द्याल?
आज आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय अनोखा असा उपक्रम म्हणावा लागेल. मी माझ्या या करिअरमध्ये पाहत असताना स्वातंत्र्य दिनी आणि आपल्या एखाद्या वा वाढदिवसाचं औचित्य साधून अ, कुठलाही अ, बॅनरबाजी, कुठलाही अ, जेवण का हे साजरा न करता एक आपण समाजासाठी काय करू शकतो, तर एक आमचे मार्गदर्शक सोपान शेठ दुर्गुडे यांचे नेहमीच समाजासाठी असणारे योगदान, त्यांच्या कुटुंबाप्रती असणारं अतिशय आनंद वाटला. मी आपणा सर्वांच्या वतीने नक्की या अ, कुटुंबाला अ, आभार मानतो आणि असाच उपक्रम त्यांनी समाजासाठी नेहमी चालू ठेवावा या सदिच्छा देतो.
आणि काय शुभेच्छा?
आज आपल्या पिंपरी पेंढार गावामध्ये अतिशय एक मंगलमय वातावरणामध्ये सकाळी आपल्या पिंपरी पेंढारमध्ये पंधरा ऑगस्टचं सगळ्या संस्थेच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं ध्वजारोहण झालं आणि त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी सर्वोदय ग्रुप या ग्रुपनं आणि आपल्या गावातील उद्योजक सौ कौशल्याताई आणि किसन दुर्गुडे यांची मुलं, त्यामध्ये सुरेश असेल, सोपान असेल किंवा सोपानची धर्मपत्नी सुनंदाताई असतील, यांच्या माध्यमातून खरं तर हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. आणि खरं तर हे कुटुंब गेले कित्येक वर्ष आपल्या गावामध्ये एक उद्योजक म्हणून नाव लौकिकाला आलं आणि या कुटुंबाने खरं तर आपल्या कुटुंबाची प्रगती करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो आणि आपल्याला मिळालेल्या प्रॉपर्टीमधून मिळालेल्या पैशातून एक समाजामध्ये काहीतरी करण्याची त्यांच्या अंगामध्ये किंवा बुद्धीमध्ये एक धमक आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी खरं तर अनेक वेळा आपल्या पाठीमागचे जे वेस आहे ती ती वेससुद्धा त्यांनी स्वखर्चातून या ठिकाणी बांधून दिलेली आहे. असे अनेक पद्धतीचं उपक्रम खरं तर या कुटुंबाने केलेले आहेत. आपल्या मराठी शाळेचं काही काम असेल किंवा कुठल्या बक्षीस बक्षिसांच्या माध्यमातून असेल तर धर्मध्वजच्या उभारणीमध्ये सगळ्याच गेली सात आठ वर्षापासून खरं तर थरारचे न्यूजचे संतोष दुर्गुडे जर आमच्या शाळेला जर काही योगदान लागलं तर त्यांनी खरं तर या कुटुंबाचं नाव पुढं करायचं आणि या कुटुंबाला सांगायचं आणि त्या कुटुंबाने संतोषला काय द्यायचं ते दे अशा पद्धतीचं सांगायचं. आणि तेव्हापासून हे कुटुंब खरं तर आज चाकणसारख्या ठिकाणी एक उद्योजक म्हणून आपल्या पिंपरी पेंढातील एक गरीब कुटुंबातील ही मुलं आज चांगल्या पद्धतीची उंचावर जाण्याचं काम ते करतात आणि पिंपरी पेंढारमध्ये सुद्धा एक सामाजिक कामामध्ये किंवा एक दानशूर व्यक्ती म्हणून त्यांचा उल्लेख खरं तर या ठिकाणी गौरवण्याजोगा आहे. मी खरोखर त्यांना आपणा सर्वांच्याच वतीनं धन्यवाद देतो आणि भविष्यकाळामध्ये या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने किंवा कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना सामाजिक कामाची एवढी आवड आहे त्या त्या आवडीतून खरं तर ते अनेक पद्धतीचे चांगले उपक्रम करतात. पाठीमागं दोन वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी पाहिलं की त्यांच्या आईवडिलांचा अभित चिंतनाचा कार्यक्रम ते या ठिकाणी त्यांनी केला आणि त्या माध्यमातून विविध कार्यक्रमसुद्धा किंवा काही विविध उपक्रम त्यांनी राबवले आणि खरं तर पिंपरी पेंढारला आणि पिंपरी पेंढारचं नाव तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये त्यावेळेला चमकवायचं काम खरं तर या कुटुंबाने केलं. निवळ चमकवायचं नाही तर काहीतरी एक आईवडिलांच्या ऋणातून परतफेड करण्याची खरं तर या मुलांची भूमिका आहे. आणि मला फार आनंद वाटतो की एक साधी मुलं, गारी गारी विकणारी मुलं किंवा लोकांच्या बांधावरती जाऊन काम करणारी मुलं आज चाकणसारख्या ठिकाणी जाऊन एवढे मोठे उद्योजक होतात आणि आपला परपंच करीत असताना समाजासाठी काहीतरी देण्याची त्यांच्यामध्ये दानत आहे. त्या मी खरं तर त्यांचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये असेच उपक्रम त्यांच्या हातून होवत, असंच गावासाठी त्यांच्या हातून योगदान व्हावं आणि त्यांना आपल्या सीताराम महाराजांच्या किंवा मळगंगेच्या मातेच्या कृपेनं त्यांना चांगल्या पद्धतीचं आरोग्य आरोग्य आणि त्यांच्या धंद्यामध्ये चांगल्या पद्धतीची प्रॉफिट व्हावी धनसंपदा मिळो आणि त्याच्यातून त्यांना देता देता ते जेवढे देतील तेवढे तर आपण घेणारच आहे, पण देता देता त्यांचे जे देण्याचं पात्रता आहे ती पात्रता सुद्धा आपण जास्तीत जास्त पद्धतीने त्यांच्याकडून घेऊया आणि त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
साहेब, या ठिकाणी अ, एक आदर्श उपक्रम या ठिकाणी अ, राबवण्यात येतोय. काय दुर्गुडे परिवाराला काय शुभेच्छा द्याल?
या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असलेले सगळे मंडळी, विशेष करून उपसरपंच असतील, रामदास शेठ असतील, जयसिंग शेठ असतील, आणि ह्या मंडळींचा खरा सत्कार केला. पण हे सत्कार मूर्ती आमचे सोपान किसनदादा वहिनी आणि अख्खे कुटुंबीय, सुरेश असेल, सगळे असतील. खरं जर म्हटलं तर कार्यक्रम काय राबवावेत, कसे राबवावेत, त्या कार्यक्रमाची उंची किती असावी हे ह्या मंडळींकडनं शिकण्यासारखं आहे. झाडं, वृक्ष, त्याचं संवर्धन. झाड वृक्ष म्हटलं की त्याच्यापासून मिळणारा मेन म्हणजे ऑक्सिजन वायू, की ज्याची आपल्याला खरी नितांत प्राणीमात्राला गरज असते. ऑक्सिजन नसेल तर माणूस जगणार नाही. आणि ह्या ऑक्सिजनची भेट ह्या झाडांच्या रूपाने ह्या मंडळींनी दिलेली आहे. यांचे सगळे उपक्रमच असे असतात की वेस त्यांनी तयार केली. मी याच्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमी यांचे सगळे कार्यक्रम बघत असतो. याच्यामध्ये सगळेच इन्क्लूड असतात, जयसिंग शेठ असतील, रामदास शेठ असतील, सोपान शेठ असतील, सगळे असतील, यांचा अख्खा ग्रुप, त्यांचे सगळे उपक्रम नेहमी अशाच पद्धतीचे चालू असतात. त्या उपक्रमाची उंची तेवढीच असते. आता किसन शेटनी उल्लेख केल्याप्रमाणे धर्मध्वज हे एक फार मोठी संकल्पना. मला वाटतं पहिल्या दोन तीन गावांपैकी आपण एक असू. तर ही संकल्पना मगाशी मी पहिल्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला उभा होतो तेव्हा समोर पाहिला ध्वज अत्यंत अभिमानाने वर भरून आला की खरोखर हे मंडळी काहीतरी नावारूपाप्रमाणे काम करतात. नुसत्या गावासच नाही तर देशाचं राज्याचं नाव उंचावण्याचं कार्यक्रम काम करतात. या याच्यामध्ये स्मशानभूमीमध्ये या मंडळींनी वाढदिवसासाठी उपक्रम वाढदिवसासारखे उपक्रम चांगले चांगले इथे साजरे केले.
अहो, दुसऱ्या गावांचे आपण ह्या स्मशानभूमी पाहतो, काय अवस्था असते त्यांची, बसायला जागा नसते, उभं राहायला जागा नसते, अशी अवस्था असते. केर कचरा अमकं तमकं काय काय अवस्था असते. आणि आपली स्मशानभूमी कशी आहे, कुणालाही अभिमान वाटावा असं ही स्मशानभूमी तयार केली त्यांनी. सतत त्यांचे उपक्रम चालू असतात तिथे, गवत काढणे, स्वच्छता करणे, झाडं लावणे. आता हे असे की झाडं लावण्याचा कार्यक्रम हा स्मशानभूमीच्या बाहेर. अहो, सगळ्यांनाच ऑक्सिजन मिळाला पाहिजे. या स्मशानभूमीत जाणाऱ्या मृत आत्म्यांना सुद्धा ऑक्सिजनची एक सलामी मिळून दिली जाते की बाबा हा शेवटचा ऑक्सिजनचा निदान सहवास तुम्हाला लाभू दे. यापेक्षा मोठा उपक्रम यांनी अजून काय राबावा आहे. असो, ह्या पोरांना मी लहानपणापासून पाहत आलेलो आहे. ज्या वेळेला ते लहान असायची त्या टायमाला त्यांना काय कोणी त्यांच्याकडे बघतही नसायचं, दुर्लक्ष असायचं. हे पोरं एवढी पुढे जातील, समाजामध्ये एवढं उंचीचा कार्यक्रम करतील, कार्य करतील, कुठेतरी परगावामध्ये जाऊन नाव कमवतील असं कधी कोणाच्या स्वप्नातही वाटलं नव्हतं. असो, ह्या कार्यक्रमासाठी, अशा प्रकारच्या कर्मासाठी मी माझ्यातर्फे त्यांना भरपूर शुभेच्छा देतो. त्यांचे हे कार्य असेच चालत राहो यासाठी परमेश्वराने त्यांना अधिक बळ द्यावे, शक्ती द्यावी अशी परमेश्वर चरणी सुद्धा प्रार्थना करतो आणि थांबतो.
आता आपले सहकारी मित्र दुर्गुडे परिवार या ठिकाणी वृक्षारोपणचं कामकाज करते, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेला, काय शुभेच्छा द्याल?
प्रथमतः सर्वच ग्रामस्थांना पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या ह्या स्वर्गभूमीच्या आवारामध्ये आज पंधरा ऑगस्टचा औचित्य साधून आपण सर्वांनी हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम जो आयोजित केला आहे दुर्गुडे परिवाराच्या माध्यमातून, तो अत्यंत असा स्तुत्य उपक्रम आहे. आणि या दुर्गुडे परिवाराची यथोचित माहिती आपल्याला दुर्गुडे साहेबांनी सांगितली, आपल्या सर्वांना परिचित आहे. त्यांच्याबद्दल अधिक काही बोलणं उचित ठरणार नाही, परंतु हे असं करण्याची बुद्धी त्यांना अशीच मिळावी आणि मिळू नये ती असंच ती वाढत जावी आणि सामाजिक उपक्रम असेच त्यांच्या हातून जास्तीत जास्त व्हावेत अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय अडचण आहे? प्रथमतः अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आज आपल्या भारत देशाचा एकोणऐंशीवा राष्ट्रीय दिन, एकोणऐंशी वर्षापूर्वी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. ह्याच स्वातंत्र्य दिनाचा एक आनंद साजरा करण्यासाठी आपण पंधरा ऑगस्ट साजरा करतो. ह्याच दिनाचं औचित्य साधून एक काही दिवसापूर्वी आमच्या मार्गदर्शिका सुनंदाताईंचा वाढदिवस होता आणि सो सुरेशदादांचाही वाढदिवस एकत्र आला आणि त्यांनी एक मानस घेतला की आपल्याला काहीतरी छान असं काम करायचंय.
एक जेव्हा आपल्या स्वर्गभूमीचं एक डेव्हलपमेंट चालू झालं त्यावेळेसच त्यांनी सुरुवात करून आपलं छानसं असं प्रवेशद्वार आपल्या स्वर्गभूमीला दिलं. आणि त्यातून आज सर्वांच्या आज ग्रामस्थांच्या पाठबळाने, सर्वांच्या सहकार्याने, आर्थिक सहकार्याने आणि काही लोकांच्या स्वकष्टाने आज ही छान अशी आपली पिंपरी पेंढारची स्वर्गभूमी उभी राहिली. एक छान असं एक दिमागदार स्वरूप आज या स्वर्गभूमीला प्राप्त झालं. त्याच स्वर्गभूमीमध्ये आपण आपल्या धर्मध्वजाचं ज्यावेळेस अनावरण सोहळा होता तर त्या बारा तारखेला बारा एप्रिल रोजी आपण भारत देशात न झालेला असा उपक्रम स्मशानभूमीमध्ये रक्तदान हा सर्व असा सर्वांनी कौतुक केलेला आणि एक खूप छान असा उपक्रम आपण करू शकलो. आणि त्याच अनुषंगाने सुनंदाताई असतील किंवा सुरेशदादा असतील यांनी एक उपक्रम सुचवला की नॅशनल हायवे आपला दोनशे बावीस पासून आपल्या स्वर्गभूमीच्या प्रवेशद्वारापर्यंत दुतर्फा अशी आपण झाडं लावू असं त्यांनी सुचवलं. तर त्याचं औचित्य साधून बोललं की पंधरा ते वीस दिवसानंतर आपल्याकडे पंधरा ऑगस्ट कार्यक्रम होणार आहे, तर त्या दिवशी आपण छान असा तो उपक्रम करूया आणि झाडांचा आपण एक छान असा तो कार्यक्रम करूया असं सुचवलं त्यांनी. तर त्याच अनुषंगाने सर्वोदय पतसंस्थेच्या माध्यमातून असेल किंवा आपलं शिवजन्मभूमी युवा मंच पिंपरी पेंढार या सर्वांचे सर्वांच्या माध्यमातून आज आपण तो छान असा कार्यक्रम आज करण्याचं ठरवलं. आणि त्या निमित्ताने आपण सर्वजण, सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी किंवा आपल्या पिंपरी पेंढार गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिलात. सर्वांचे मी शिवजन्मभूमी युवा मंच पिंपरी पेंढारच्या सर्व सदस्यांच्या वतीने, सर्वोदय परिवाराच्या वतीने आणि दुर्गुडे परिवाराच्या वतीने, सोपानदादा असतील, किसन बाबा असतील, या सर्वांच्या वतीने खूप खूप असे आभार मानतो. धन्यवाद.
नाही नाही जगणार ही तुला मागे आम्हाला झाड लावली, ही आम्हीच लावली झाडे. का हो सुदाम शेठ?
दादा आता उकरा खाली थोडं.
नाही नाही उकरायचं दादा, सगळ्या मातीच भरावं लागेल.
माऊ हात लाव, त्याला हात लाव. एकच मिनिट.
बाबा या.
छत्रपती शिवाजी महाराज की.